नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची. मी दुकानातून आले, छान फ्रेश झाले आणि आता बनवणार आहे स्वयंपाक.
मार्केटमध्ये गेली होती मी आज, तर पनीर आणलं ताजं ताजं छान. आता मटर पनीरची भाजी करते. ग्रेव्हीसाठी कांदे, टमाटर, काजू भाजून घेतले आणि वाटाणे उकडायला टाकले. थोडेसे वाफवून घेते म्हटलं, कारण पनीरमध्ये खूप दिवसाचे राहते ना, तर मग थोडेसे वाफवून टाकायचे गरम पाण्यामध्ये टाकून आणि नंतरच मग ते वापरणार आहे मी भाजीसाठी. आणि पनीर तर थोडंसं याला पण गरम पाण्यामध्ये टाकून घेते आणि नंतर भाजी बनवते. आणि आंबे आणले मस्तपैकी. आंब्याचा रस. आणि आणले आंब्याच्या फोडी. आंबे फोडूनच आणले मी आज, कारण घरी आणून पुन्हा फोडावंच लागते मग आंबे. तिथला पसारा ना उचलातच राहून गेला, वेळच मिळत नाही. सकाळी गेली दुकानात, आत्ता आली दुकानात. आता आंब्याच्या फोडी आणल्या, फोडलेल्या 4 किलो आणल्या फोडी. आता ह्या साफ करून ठेवली आणि मग स्वयंपाक झाला की लोणचं बनवून घेईल मग. आता बनवून घेते पहिले स्वयंपाक.
तर माझं आंब्याचं लोणचं टाकायचं राहूनच गेलं होतं, कारण सुरुवातीला जे आंबे आले ते पूर्णपणे हवाधुनीने हवाधून आल्यामुळे सगळे पडलेले आंबे आले होते आणि तशा आंब्याचं लोणचं काही टिकत नाही. त्यामुळे काही मी तेव्हा मग आंब्याचं लोणचं टाकलं नव्हतं. आणि आता मार्केटला छान आंबे येऊन राहिले, तर मार्केटमधूनच मग मी फोडून घेऊन आले, कारण घरी आणलं तरी ते मलाच फोडावं लागते, कारण हे काही फोडून देत नाही, कारण यांना वेळच मिळत नाही. कारण सकाळीच जातात, तर मग 4 वाजता आले घरी की पुन्हा मग दुकानात जातात आणि दुकानातून मग 10:30 11 वाजता येतात दुकानातून, त्यामुळे यांना काही वेळ मिळत नाही. त्यामुळे मग मी फोडलेलेच आंबे घेऊन आले. फोडी थोड्या मोठ्या असतात तरी पण चालते, मग मुलं एक दोन फोडीऐवजी एक फोड घेतली तरी चालून जाते असो. आणि आता मी बनवणार आहे पनीरची भाजी. तर वाटाणे आणि पनीर हे गरम पाण्यामध्ये वाफवून, म्हणजे पनीर हे गरम पाण्यामध्ये टाकून घेतलं आणि वाटाणे थोडेसे वाफवून घेतले. आणि आता बनवणार आहे ग्रेव्ही. तर त्यासाठी मी 2 मोठ्या साईजचे कांदे, 3 टमाटर आणि काजू हे तेलामध्ये छान भाजून घेतले आणि त्यामध्ये मग लसण, सांबार टाकून त्याची ग्रेव्ही बनवून घेतली. आणि आता तेल गरम झाल्यानंतर मोहरीची फोडणी दिली. त्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता, शहाजिरं टाकून घेतलं आणि आता जी ग्रेव्ही बनवली ती टाकून घ्यायची. आणि छान तेल तर मी जास्तच टाकले भाजीला, कारण तेल जितकं आपण जास्त टाकू तितकी छान ग्रेव्ही भाजल्या जाते.
त्यामुळे मी तेल थोडं जास्तच टाकते पनीरच्या भाजीला, अदरवाईज आपल्या साध्या भाजीला नाही टाकत, परंतु मसाल्याच्या भाजीला तेल थोडं जास्तच पाहिजे. तर आता छान ग्रेव्ही टाकून घेतली आणि आता छान तेल सुटेपर्यंत छान शिजू द्यायची, कारण जशी आपण ग्रेव्ही तेलामध्ये टाकतो तशी ती ग्रेव्ही तेल पूर्ण शोषून घेते आणि नंतर जसजसं ग्रेव्ही छान भाजल्या जाईल तसतसं मग तेल अलगद बाहेर निघते. तर आता छान मसाले भाजले गेले होते. तर आता धना पावडर, जिरा पावडर, मसाला टाकून घेतला, हळद, तिखट, मीठ आणि पनीर मसाला थोडासा टाकला मी आज यामध्ये. आणि त्यानंतर हा मसाला भाजल्यानंतर मग छान पुन्हा त्यामध्ये मग जे वाटण केलं होतं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तो थोडं पाणी टाकून भाजीमध्ये टाकून घ्यायचं आणि छान आता ग्रेव्ही शिजू द्यायची. आणि ग्रेव्ही शिजली की मग त्यामध्ये आपले वाटाणे टाकायचे आणि पनीर टाकायचं आणि थोडासा टोमॅटो सॉस टाकायचा. त्याने खूप छान चव येते भाजीला टोमॅटो सॉसने. तर नेहमीच्या भाजीमध्ये नाही वापरायचं, परंतु ज्यावेळेस आपण पनीरची भाजी बनवतो पनीरच्या भाजीमध्ये नक्कीच टाका तुम्ही, खूप छान लागते. अगदी हॉटेलसारखी होते भाजी. जशी हॉटेलच्या भाजीला चव येते ना तशी टोमॅटो सॉसने या भाजीला चव येते आपल्या घरच्या पण भाजीला. तर आता पनीरची भाजी छान तयार झाली होती आणि स्वयंपाकाला पहिलेच मला उशीर झाला, कारण दुकानातून आल्यानंतर पुन्हा मग मी दवाखान्यात गेली होती. कारण जेव्हा नागपूरला दवाखान्यात गेली तर त्यांनी इंजेक्शन दिले, एक दिवस आड घ्यायचे, तर ते इंजेक्शन घ्यायला पण जावं लागते. त्यामुळे मग दुकानातून आल्यानंतर दवाखान्यात गेली, तिथून आल्यानंतर फ्रेश आंघोळ करून मग मी स्वयंपाकाला लागते. तर आता भाजी झाली होती, आंब्याचा रस पण बनवून घेतला छान आणि आता फक्त पोळ्या टाकायच्या होत्या, तर पोळ्या टाकून घेतल्या. एक साईडने भाजी आणि एक साईडने पोळ्या टाकून घेतल्या मी. आणि आता फक्त देवाला नैवेद्य ठेवायचा होता आणि त्यानंतर मग आता आंब्याच्या फोडी पण साफ करायच्या आहे मला. आणि भाजीला बघा किती छान कलर आला आहे ना. आता संध्याकाळची वेळ असली नाही का भाजीला असं एक साईडने असं दिसत नाही तर्री, परंतु खूप छान तर्री सुटली होती भाजीला. आणि अशा प्रकारे आता देवाला नैवेद्य दाखवून दिला आहे आणि सासूबाईला पण जेवण दिलं. आणि आता मी जेवण करून घेणार पहिले आणि त्यानंतर मग आंब्याच्या फोडी साफ करून घेणार. आणि आता सगळ्यांचे जेवण वगैरे झाले होते, हे पण आले होते, यांचं पण जेवण झालं होतं. आणि आता मी बसले आंब्याच्या फोडी साफ करायसाठी, कारण बिया अलग काढावं लागते त्यामुळे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.